जिल्हा परिषद शाळा नेहरू नगर नंबर दोन पाचवा मैल येथे पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी भारतीय संविधान दिन साजरा. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थित नागरिक व विद्यार्थ्यांनी संविधानाचे उद्देशिका सामुदायिक म्हणाले. यावेळी जिल्हा दक्षता व नियंत्रण समिती सदस्य विनय सपकाळ म्हणाले की विविध धर्म, संप्रदाय, भाषा, चालीरीती असतानाही सर्वांमध्ये एकात्मकता उन्नीत करणारे असे आपल्या देशाचे संविधान आहे. या संविधानाने आपल्या देशाला अद्वितीय रीतीने लोकशाही शासन दृढमूल्य केले आहे. म्हणून त्यांचे आपल्या जीवनात अमूल्य महत्त्व आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्यांचे उत्तुंग प्रतिमेचे साक्ष आहेत. प्रास्ताविक मुख्याध्यापक शशिकांत भागवत यांनी केले. आभार महादेव माने सर यांनी मानले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रियंका काकडे, ग्रामपंचायत सदस्य शुभांगी सपकाळ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विशाल काकडे, कृष्णात साळुंके, दत्तात्रय कदम, योगेश कांबळे, निवास देवकुळे, संजय पडवळ, विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते.
आणि या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार.